नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण करणार आहोत झटपट होणारी अशी masala khichadi. अगदी 10 मिनिटांमध्ये ही बनून तयार होते. कमी साहित्य आणि कमी वेळेमध्ये अगदी कोणालाही बनवता येईल. बॅचलरही एकदम सोप्या पद्धतीची खिचडी आहे, अगदी सहजपणे बनवू शकतात. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर खिचडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण साहित्य सर्व कापून घेतलेलं आहे. मी तुम्हाला एक एक करून सांगते. ह्या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहे. हे कालीमुछ तांदूळ आहे, तुमच्याकडे जो पण असेल तो घेऊ शकता. तर मी बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, उभे आडवे टोमॅटो कट करून घेतलेले आहे, उभे मी बटाटे कापून घेतलेले आहे, उभा कांदा एक आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आहे आणि थोडीशी शेंगदाणे आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार बारीक करायचे असेल तर करू शकता. हे कालीमुछ तांदूळ आहे, तुमच्याकडे जे पण असेल ते तुम्ही घेऊ शकतात. लगेचच आपण आता फोडणी घालून घेऊया. तर गॅसवरती मी कुकर गरम करायला लावलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. साधारण मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे मोठे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. तर तेल आपण छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आधी मी थोडीशी मोहरी यामध्ये टाकून बघितले तर तेल तापलं नाही. तर तेल तापल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे, म्हणजे चव छान येते खिचडीला. तर बघू शकता या ठिकाणी तेल छान तापलेलं आहे. मी 2 चमचे मोहरी घातलेली आहे, छोटा चमचा आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेले आहे. 1 ते 1.5 चमचा जिरे घातलेले आहे, जिरे छान फुलले आहे, हिंग घातलेला आहे. आता यामध्ये 2 ते 3 कापून घेतलेल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहे. आपल्याला यामध्ये मसाले भाज्या जास्त फ्राय होऊ द्यायच्या नाही. आता त्यामध्ये लगेच आपण कांदा घालून घेतलेला आहे. थोडासा कांदा हलवून घेऊया. एक अर्धा मिनिट झाला की आपण यामध्ये लगेच टोमॅटो घालून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी मी लगेच टोमॅटो घालून घेतलेला आहे. एक अर्धा मिनिटच मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो घालून थोडंसं हलवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये लगेच अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती घालून घेऊया आणि मस्त हे सर्व भाज्या हलवून घेऊया. तर या ठिकाणी आपण अद्रक लसूण पेस्ट नंतर घातलेली आहे, कारण आधी घातली तर ती जळून जाते, त्यामुळे मी नंतर थोड्याशा भाज्या फ्राय झाल्या की त्यानंतर घातलेली आहे. आता जे आपण उभा कापून घेतलेले बटाटे आहेत ते आणि शेंगदाणे घालून आता आपण अर्धा एक मिनिट हे छान भाजून घेऊया. सर्व भाज्या आपण जास्तही भाज्या या फ्राय करून घेतलेल्या नाहीत, कारण त्या खिचडीमध्ये थोड्याशा अर्ध कच्च्या राहिल्या की छान वाटतात, तर त्यामुळे कमी फ्राय केलेल्या आहे भाज्या आपण. आता आपण हे छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत आपण. तर या ठिकाणी छोट्या चमच्याने मी 2 चमचे धना पावडर टाकलेला आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची, ही काश्मीरी लाल मिरची आहे, तुमच्याकडे जी पण असेल ती टाकू शकतात. आणि 2 चमचे मी या ठिकाणी घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, यामुळे आपल्या खिचडीला खूप छान चव येते आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आपण हे सर्व सुके मसाले टाकून आता सर्व भाज्या आणि मसाले छान असे एकत्र करून हलवून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर खूप सारी हिरवीगार अशी कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे आपल्या खिचडीला खूप छान रंग आणि दिसायलाही छान दिसते आणि चवही छान येते. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे ना, तर त्याच वाटीने आपण या ठिकाणी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर आपण 1 वाटी तांदळासाठी 3 वाट्या पाणी वापरलेलं आहे. त्यामुळे काय होतं, एकदम भाज्या वगैरे सर्व छान शिजून निघतात आणि मस्त मऊसूत अशी आपली खिचडी बनते. तर हे प्रमाण एकदम बरोबर आहे. ह्याचप्रमाणे खिचडी केली तर एकदम भारी बनते. तर आपल्या खिचडीच्या आदनाला छान उकळी आलेली आहे. मी 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुवून घेतलेले आहे. या ठिकाणी मी फक्त तांदळाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये डाळी जर घालायची असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यावं, कारण डाळी शिजायला पाणी जास्त लागतं. तर फक्त मी तांदळाचेच ही मसाला खिचडी केलेली आहे. तर अशी खिचडी खूप छान लागते. तर आता आपण यामध्ये तांदूळ घालून घेतलेला आहे. कुकर मी लावून घेतलेला आहे. 10 मिनिटं आपल्याला खिचडी शिजून घ्यायची आहे लो टू मिडियमवरती. आणि बघू शकता 10 मिनिटाच्या नंतर आपली खिचडी मस्त झालेली आहे. 10 मिनटं होऊ द्यायची आहे. नंतर कुकर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतरच उघडायचं आहे आणि आपली खिचडी तयार आहे. तर चला आता आपण प्लेटिंग करूया. तर एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण खिचडी टाकून घेऊया. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या खिचडीला आणि तेवढीच टेस्टी पण झाली आहे. तर बघा तुम्ही अशी सोप्यात सोपी रेसिपी नक्की करून बघा. यावरती आता आपण प्लेटिंग केलेली आहे, त्यावरती थोडंसं कोथिंबीर आणि गावरान तूप टाकलेलं आहे. तर तूप टाकून एकच नंबर खिचडी लागते. तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.